राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे अकरा जून रोजी श्रीरामपूर इथे नियोजित कार्यक्रमासाठी जात असताना राऊरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होम या ठिकाणी त्यांनी सदिच्छा भेट दिली आहे दरम्यान यावेळी त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं यावेळी अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट तर मग आजच ती चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे अकरा जून रोजी श्रीरामपूर इथे नियोजित कार्यक्रमात जात असताना राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होम इथे त्यांनी सदिच्छा भेट दिली आहे यावेळी त्यांचं उत्साहात स्वागत करण्यात आलंय अकरा जून रोजी कैलसवसी बाबूराव दादा तनपुरे यांची पुण्यतिथी असल्यामुळे यावेळी शरद पवार यांनी स्वतः तनपुरे यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं यावेळी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे तसेच प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश बाबळे हर्ष तनपुरे राऊसाहेब तनपुरे डॉक्टर जयंत कुलकर्णी साई आदर्श मल्टी चेअरमन शिवाजी कपाळे तसेच माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे सुधाकर कदम आबासाहेब वाळूं आदिनाथ कराळे नंदकुमार तनपुरे तसेच विजय डवले दत्तात्रेय कवाणे अरुण डूस महेश उदावंत संतोष आघाव विश्वास पाटील ज्ञानेश्वर वाणी ज्ञानेश्वर कोळसे सुयोग नालकर आदी या ठिकाणी उपस्थित होते मनोज सह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर रोड राहुरी साईदा हॉस्पिटल टेस्टिव्ह बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने श्रीरोग वंधत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्मिंद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी टेस्टिब्युबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी